नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा मस्त नैनाला डेटवर भेटण्यासाठी तयार होत असतो. आरशापुढे उभा राहून तो गाणेसुद्धा गुणगुणत असतो, कारण तो इतका खुश असतो. तर तेवढ्यात तेथे राहुल आणि सोहम येतात. तेव्हा सोहम अद्वैतकडे बघून अद्वैतला म्हणतो की दादा खरंच तू खूप हँडसम दिसतो. आणि राहुलला विचारतो की ती अद्वैत दादाला कधी सकाळी सकाळी आरशापुढे उभे राहून गाणं गुणगुणताना बघितलेले आहे का? तेव्हा राहुल म्हणतो की नाही रे. तेव्हा सोहम म्हणतो की आपण जर टाइमपास करत असलो तर हा आपल्यावर ओरडत असतो. राहुल म्हणतो की अरे प्रेमात पडल्यानंतर असेच होते. म्हणतो की खरंच मला माहिती न नाही की प्रेमात पडल्यानंतर असे होते. राहुल म्हणतो की तुला कसे माहीत असणार रे, तू कधी प्रेमात पडला का? तेव्हा सोहम नाही म्हणतो. तेव्हा राहुल म्हणतो की अरे चा खूप अनुभव आहे, परंतु मी प्रेमात वगैरे काही पडलेलो नाही. तेव्हा सोहम म्हणतो की आपल्याला टेन्शन घ्यायचं काय कारण, कारण ऑलरेडी आपल्याकडे एक माणूस आहे, तो आपल्याला सांगेल. तेव्हा अद्वैत मात्र सोहम आणि राहुलवर चिडतो. तेव्हा सोहम म्हणतो की अरे दादा सॉरी, आम्ही तुझी मस्करी करतोय. आणि तो अद्वैतला विचारतो की तू इतका रेडी होऊन कुठे जातोय? तेव्हा राहुल सांगतो अरे त्याची नैनाजी सोबत डेट आहे. तेव्हा सोहम म्हणतो की काय सांगतो? तेव्हा अद्वैत म्हणतो की एक मिनिट, आणि राहुलला म्हणतो की डेटबद्दल सर्व काही तू ठरवलेले आहे. राहुल म्हणतो की मला मान्य आहे, मीच ठरवले, पण तू नाही म्हटलास नाही, कारण बाकीचं काही असेल तर तू लगेच नाही म्हणत असतो, यावेळेस तर तू मात्र काहीच बोलला नाही. तेव्हा सोहम मुद्दाम अद्वैतची गंमत करण्यासाठी दादा एक मिनिट तू हा परफ्यूम मारून जा म्हणून त्याला चिडवत असतात. तेव्हा राहुल विचारतो की अरे दादा तुमची जागा तर फिक्स झाली का? अद्वैत म्हणतो की मी कशाला सांगू तुम्हाला. तर राहुल म्हणतो की उद्या जर सोहमला तिकडे डेटवर यायचे असेल तर. तेव्हा अद्वैत म्हणतो की आणि त्या कॅफेचे नाव सांगून हे सर्व नैनाने ठरवले असे तो राहुलला सांगतो. तेव्हा राहुल म्हणतो की अरे अद्वैत दादा पण हे ॲरोमाला संध्याकाळी लाईव्ह म्युझिक असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आम्ही आत्ता जातोय. तेव्हा सोहम म्हणतो की तू काही बिझनेस मीटिंगसाठी जातोय का, हा लुक का केला असेल तू? तेव्हा राहुलचा मात्र वेगळाच प्लॅन असतो आणि तो मनात म्हणत असतो की यांचीही डेट मी सक्सेस तर होऊनच देणार नाही. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी नैनाचे आईवडील येणार म्हणून खूप तयारी चालू असते. तर ती सर्व तयारी बघून रोहिणी मात्र मनात म्हणत असते की यांची तर इतकी तयारी चालली, पण जेव्हा त्या नैनाच्या वडिलांचा तो काळा स्टॉल बघतान तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचे ते झेंडे बघण्यासाठी मला तर खूपच आनंद होईल. तेव्हा रजनीची तर खूपच तयारी चालू असते आणि त्याबद्दल ती सरोजला सांगत असते. तेवढ्यात अद्वैत आणि राहुल बाहेर येतात. तर रजनी म्हणते की आता घरामध्ये पाहुणे येणार आणि तुम्ही कुठे निघालात, कुठे जायचे नाही. तर राहुल म्हणतो की आम्ही काही येथे येथे बसून पाहुण्यांना कांदा भजी देणार का, त्यामुळे आमचं इथे काही काम नाही, आम्ही बाहेर जाणार. तेव्हा सरोज विचारते की अरे अद्वैत तू शॉपवर निघाला का? तेव्हा अद्वैत नाही बोलतो. तेव्हा राहुल सांगतो की मामी, जोपर्यंत लग्नाचे फायनल होत नाही तोपर्यंत तो कशातच लक्ष घालणार नाही असे अद्वैत दादाने ठरवले. अद्वैत म्हणतो की राहुल काही काय सांगतो रे. राहुल म्हणतो की ब्रो तिकडे नैनाला घेऊन रोहिणीला घेऊन जाणार आहे. तर सर्वजण अद्वैतकडेच बघू लागतात. तर रोहिणी म्हणते की अरे तुम्ही दोघांनी एकमेकांना वेळ तर द्यायलाच हवा, कारण तुम्ही एकमेकांबद्दल जाणून कधी घेताल. तेव्हा रजनी म्हणते की अरे लवकर जा आणि जाताना तिच्यासाठी काहीतरी घेऊन जा. तर लगेच अद्वैत आपल्या खिशातून जे त्याने सुंदर असे घड्याळ नैनासाठी आणलेले असते ते सर्वांना दाखवतो. तर राहुल मनात विचार करतो की काही समजत नाही, असे असे करून हा तर खूपच स्मार्ट निघाला. राहुल लगेच अद्वैतच्या हातातील ते घड्याळ घेतो आणि ब्रो तू हे काय करतोस, कारण नैना ऑलरेडी श्रीमंत आहे, डायमंड वॉचचं काय कौतुक असणार, तिला असं काहीतरी गिफ्ट दे की त्याची किंमत जास्त नसेल परंतु त्याचे इमोशन्स मात्र जास्त असेल. तेव्हा अद्वैत विचारतो की मग तिला मी असे काय देऊ? तेव्हा राहुल सांगतो की तू एक काम कर, एक मस्त चॉकलेट किंवा एक गुलाबाचे फूल तू तिला दे आणि तिने ती हे गिफ्ट आयुष्यभर लक्षात ठेव ठेवीन, कारण ते गिफ्ट खूप रोमांटिक असेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की फक्त एकच फूल? तेव्हा राहुल म्हणतो की अरे प्रेमात पडलेल्या मुली ह्या इमोशनल असतात आणि त्यांना हे डायमंड वगैरे याच्यापेक्षा गुलाबाचे फूल जास्त आवडते. रजनीसुद्धा अद्वैतला सांगते की खरंच राहुल एकदम योग्य सांगतो. तर अद्वैत लगेच खुश होतो आणि राहुलला मिठी मारून तो लगेच तिथून निघून जातो. तेव्हा राहुल मात्र मनात म्हणत असतो की तू तर तिला गुलाबाचं फूल दे आणि मी नैनाला हे डायमंड वॉच देतो. त्यानंतर इकडे कला ही दुकानावर काम करत असते आणि काजल ही आपल्या कॉलेजमध्ये जाताना तिच्यासाठी वडापाव घेऊन येते आणि काही खाल्ले नाही म्हणून कलाला सांगते की काहीतरी खाऊन घे. तेव्हा कला म्हणते की अगं कॉलेजमध्ये जाते तर ही जाताना ही फीसुद्धा घेऊन जा आणि राहिलेली फी आम्ही नंतर भरू असे तू तेथे सांग. तेव्हा काजल म्हणते की माझ्या फीचं तू काही टेन्शन घेत नको जाऊ, कारण कॉलेजमध्ये माझा जास्तच वट आहे. तेव्हा कला म्हणत असते की अगं अशी दादागिरी मध्ये अशी जात नको जाऊस. कला म्हणते की थांब तू फी घेऊन जा म्हणून ती फी द्यायला लागते. तेवढ्यात ते काका येतात आणि ते कलाच्या हातात काहीतरी कागद देतात आणि तो कागद बघून कलाला तर धक्का बसतो. त्यानंतर इकडे संगीता ही मस्त थाटामाटात चांदेकरांच्या घरी खूप काही असे फळं वगैरे गिफ्ट घेऊन आलेले असते आणि तिचा तो तोरा बघून रजनी आणि रोहिणी तिच्याकडेच बघत असतात. रोहिणी मात्र मनात म्हणत असते की हिच्याकडे पैसे नाहीत, परंतु हिनेच तर सर्व असं मस्त मॅनेज केलं आणि आणि संगीताने ज्या दुकानातून मिठाई वगैरे सर्व काही फळे घेतलेले असतात त्याचे बिल घेऊन कलाच्या दुकानात ते काका आलेले असतात. तेव्हा कला विचारत असते की कसलं बिल आहे. तेव्हा काका म्हणतात की अगं मी इकडून जातच होतो आणि सकाळी संगीता वहिनी आल्या होत्या आणि लग्नघर असल्यामुळे हे सर्व खर्च चालूच असतात आणि म्हणून त्यांनी माझ्या दुकानातून खूप काही मिठाई, सुका मेवा वगैरे सर्व काही त्या घेऊन गेल्यात आणि त्यांच्या चेहऱ्यावर मात्र खूप असा आनंदसुद्धा दिसत होता. आणि मुलीचं लग्न ते मुलीचं लग्न असते आणि निघताना त्यांनी सांगितले की ह्याचे सर्व पैसे कला देईल. तेव्हा कला म्हणते की आई तुला कसे समजावू ग, अगं तुला गोड घेऊन जायचे होते तर तुझ्या हाताने बनवलेल्या त्या घरच्या नारळाच्या मस्त अशा वड्या घेऊन जायच्या, कारण तसल्या तुझ्या हाताच्या वड्या कुठेही त्याची सर कुणालाच येत नाही. बाहेरून चार हजार रुपयाची मिठाई घेऊन जायची काय गरज होती आणि ते सुद्धा उधारीवर. तेव्हा त्या काकांचे पैसे देण्यासाठी कला आतमध्ये येते आणि आपल्या वहीत ठेवलेले पैसे ती मोजते तर तिला धक्का बसतो, कारण त्यात कमी पैसे असतात. तेव्हा कलाला टेन्शन येते कारण ते पैसे कमी असतात. तेव्हा काजल आतमध्ये येते आणि ताई काय झाले असे विचारते तर कला सांगते की अगं डायरीमध्ये मी मगाशी दहा हजार रुपये ठेवले होते, परंतु आता तर पाचच हजार रुपये आहेत आणि पैसे कुठे गेले असतील. तेव्हा काजल म्हणते की अगं तू पैसे परत मोज. कलाला खूप टेन्शन येते तर काजल म्हणते की तू तिकडे शोध आणि मी इकडे शोधू, तर दोघी दुकानात सर्वत्र पैसे शोधू लागतात. तेव्हा पैसे काही सापडत नाही आणि कलाला आणखीन टेन्शन येते. तर काजल म्हणते की सकाळी कोणी आले होते का तुला पैसे मागण्यासाठी. तेव्हा कलाच्या लक्षात येते की नैना तिच्याकडे पैसे मागण्यासाठी आली होती, कारण तिला अद्वैतला घेऊन डेटवर जायचे होते. तेव्हा कला लगेच काजलला म्हणते की नको शोधू आणि तेवढ्यात ते काका येतात आणि कला पैसे नसेल तर पुढच्या महिन्यात दे, कारण आपण एकमेकांच्या दुकानाशेजारी आहोत आणि आपले दुकान म्हणजे शेजारी शेजारी, त्यामुळे आत्ता नाही दिले तर नंतर देता येतील. तर कला म्हणते की नाही काका, हा तुमच्या मनाचा मोठेपणा, पण पैसे आज द्यायचे आणि उद्या द्यायचे, म्हणून कला ते राहिलेले पैसे त्या काकांना देते. कलावर खुश होऊन ते काका निघून जातात. तर काजल ही वैतागते आणि चिडत म्हणते की आईला सुद्धा त्या सुरेश दुकानदार मिठाईवाल्याची सर्व मिठाई घेऊन जायची होती की काय गरज होती तिला हे सर्व करण्याची. तेव्हा कला म्हणत असते की लग्न अजून ठरले नाही तरीसुद्धा इतका खर्च होतो, लग्न ठरल्यानंतर तर काय खर्च होणार, इतके पैसे कुठून आणणार. तेव्हा काजल म्हणते की ताई तू इतकं टेन्शन घेऊ नको, घरी गेल्यानंतर मी आईला कसे झापते ते बघतच राहा. तेव्हा कला म्हणते की नाही अगं ती आई आहे आपली आणि तिने जे काही केले ते विचार करूनच केले असणार, त्यामुळे तू अशी भाषेमध्ये बोलत जाऊ नकोस.
तेव्हा काजल म्हणते की मी आत्ता घरी नाही जाणार, काही काम असले तर मला सांग, मी येथेच करते. कला म्हणते की एक काम आहे, तो आपली नैना आहे ना, ती आज त्या अद्वैत चांदेकरला भेटायला जाणार, त्यामुळे तू तिच्यासोबत तिच्याबरोबर जा. आणि तो माजुरडा अद्वैत चांदेकर, मला त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. तेव्हा काजल म्हणते की नाही, मला त्या नैनाबरोबर जाण्याची हौससुद्धा नाही, मी त्यापेक्षा घरी जाते. आणि तो अद्वैत सटकलेल्या डोक्याचा चांदेकर. तेव्हा कला म्हणते की प्लीज माझ्यासाठी तरी जा. तेव्हा काजल तयार होते आणि तो वडापाव अगोदर खाऊन घे असे बोलून ती तेथून निघून जाते. तेव्हा कलाला टेन्शन येते आणि ती म्हणते की नक्की त्या अद्वैत चांदेकरचा काहीतरी प्रकार आहे, त्याने मुद्दाम नैनाताईला पैसे देण्यासाठी का सांगितले असणार. नैनाताई तिकडे तयार होऊन गेली, पण त्यामागे त्यांचा काही डाव तर नसणार ना. आईला सुद्धा तिकडे बोलावले आणि आईचा जर तिकडे अपमान झाला तर. कलाला टेन्शन येते आणि ती लगेच संगीताच्या मोबाईलवर कॉल करते. तर इकडे रजनी आणि रोहिणी तेथेच असतात. तर रोहिणी सांगते की आओ तुमचा फोन वाजतोय घ्या. तर संगीताला खूप असे घाबरल्यासारखे होते, म्हणून संगीता लगेच फोन कट करते. कलाला पुन्हा टेन्शन येते, तर कला पुन्हा फोन लावते. तर रजनी म्हणते की आओ महत्त्वाचा कॉल असेल आणि रोहिणीसुद्धा म्हणते. तर संगीता फोन उचलते आणि कला म्हणते की आई फोन का कट करतेस ग, काही प्रॉब्लेम वगैरे नाही ना तिकडे. तेव्हा संगीता म्हणते की अगं तसे काही नाही आणि मी तुला नंतर कॉल करते म्हणून फोन पुन्हा बंद करते. तेव्हा नोकर संगीताला पाणी देत असतो आणि तेवढ्यात सरोज येते आणि एक मिनिट असे बोलते. तर संगीता तर उठून उभी राहते आणि यांनी का थांबवले असेल याचा विचार करत असते. तेव्हा सरोज विचारते की तुम्ही एकट्याच आलात का, मी नयनाला सांगितले होते की आई आणि बाबांना दोघांना पाठवून दे. रोहिणी म्हणते की अगं त्या आत्ता आल्या, त्यांना पाणी वगैरे काहीतरी पिऊन देतात खरी. तर संगीता ही पाणी पित असते आणि विचार करते की मी यांना म्हटले होते की चला, पण यांनी माझे काही ऐकलेच नाही. रोहिणी विचारते की मिसेस खरे कसला विचार करतास? आणि सरोजला म्हणते की वहिनी अगं कसल्या तरी कामात असते यांचे मिस्टर, त्यामुळे त्यांना येण्यासाठी नसेल जमले. तेव्हा संगीता म्हणते बिझनेसमन आहे त्यामुळे त्यांना नाही जमले. तेव्हा रोहिणी म्हणते की आम्ही सुद्धा बिझनेसमन आहोत त्यामुळे समजू शकतो आणि जगात भारी बोललात असे ती रोहिणीला म्हणते. आणि आमचे हे आहे ना त्यांचे इकडे तिकडे येणे जाणे चालूच असते, त्यामुळे त्यांना वेळ नसतो. तेव्हा सरोज विचारते की अहो तुमचा बिझनेस काय आहे? तर संगीता हात फिरवायला लागते आणि ते म्हणते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये संगीता ही नाश्ता करत असते. सरोज विचारते की अहो तुम्हाला आमच्याबद्दल सर्व काही माहिती आहे, पण तुमच्याबद्दल काय, तुम्ही कुठे राहता, काय करता? तर संगीताला धक्का बसतो. त्यानंतर इकडे अद्वैत गाडीतून निघालेला असतो आणि मनात म्हणत असतो की नैनाबरोबर आज माझी पहिली डेट आहे आणि ही गाडीचा टायर आजच पंक्चर झाला. तेवढ्यात कला ही स्कूटीवरून मागून येते. तेव्हा तिला बघून अद्वैत म्हणतो की तू मुद्दाम मला त्रास देण्यासाठी आली.
तेव्हा कला ही रागाने म्हणते की कॅफेत कोणाचा तरी वेळ वाया जातो याकडे अगोदर लक्ष दे. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की मी कॅफे हा शब्द उच्चारलेला नाही. तेव्हा कला म्हणते की तू बरा आहेस ना, जे काही बोलतो तो पूर्णपणे विसरून जातो. काय अवस्था रे तुझी, ऊन बाधले असेल तुला. तर अद्वैतला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.